आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मागील वर्षीचा मान्सून आणि मराठवाड्यातील धरणांमध्ये उरलेला अवघा वीस पूर्णांक पंचावन्न टक्के पाणीसाठा बघता यंदा मराठवाड्याला भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागणार हे स्पष्ट दिसत आहे. या मार्च महिन्यातच काही भागात तीव्र पाणी टंचाई जाणवत आहे. मात्र तरीही शासन अथवा प्रशासनाने कुठलीही उपाययोजना हाती घेतल्याचे दिसून येत नाहीये. सरकारची जुळवाजुळव आणि ती झाल्यावर सरकार मजबूत करण्याची कसरत यातच गुंग असलेले सरकार लोकसभा निवडणुकीमुळे पुरते इलेक्शन मोडवर गेल्याचे दिसून येत आहे. जागा वाटप, युती आघाड्यांची जुळवाजुळव, असंतुष्ट बंडखोरांची मनधरणी आणि दिल्ली वाऱ्या यात जनतेच्या होरपळीकडे लक्ष द्यायला राज्यकर्त्यांना वेळच नसल्याचे दिसून येत आहे. परिणामी शहरी आणि ग्रामीण जनतेला मार्च महिन्यातच तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. ग्रामीण भागात तर परिस्थिती अजूनच गंभीर होण्याची शक्यता आहे. निवडणुका, निवडून येणे, सरकार बनवणे यातच मशगूल असलेल्या राजकारण्यांना एवढ्या गंभीर पाणी प्रश्नाकडे लक्ष देणे गरजेचे का वाटू नये असा प्रश्न मात्र जनतेला पडला आहे. पाणी टंचाईचा सर्व दोष निसर्गाला देऊन राजकारणी मोकळे होतात. टँकरमुक्त महाराष्ट्र, जलयुक्त शिवार आदी गोंडस घोषणा दिल्या जातात, मात्र त्याची अंमलबजावणी होते का याचा जनता जाब विचारत नाही. त्यामुळे पाण्यावरून प्रादेशिक तंटे उद्भवतात. त्याला अस्मितांची फोडणी देऊन राजकारणी फायदा करून घेतात. विविध योजना राबवून भूजल पातळी वाढवण्यावर लक्ष केंद्रित करणे अशा घोषणा फक्त कागदावर प्रचाराच्या भाषणापुरत्याच राहतात. झळा सोसणाऱ्या जनतेलाही अशा कायमस्वरूपी उपाययोजनांसाठी संघर्ष करणे स्वतःसाठी गरजेचे आहे याचे भान येतच नाही. याचाच फायदा राजकारणी उचलतात याचा अनुभव जनता घेतच आहे. यावर यावेळच्या निवडणुकीत तरी राज्यकर्त्यांना प्रश्न विचारले जाणार का याचे दुर्दैवाने नकारार्थी उत्तर येते. यामुळे निवडणूक हंगामात नाना कळा चर्चेत असताना त्यात राज्यातील भीषण पाणी टंचाईच्या झळा पुरत्या विरून गेल्याचेच विदारक चित्र दिसत आहे. डीपीए न्यूजसाठी संतोष शिंदे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.